आपण पाहताय न्यूज 18 लोकमतवर 2019चा महासंग्राम आणि या महासंग्रामातला पहिला टप्पा म्हणजे पहिल्या टप्प्याचं मतदान देशभरात सुरू झालेलं आहे. नीलमताई गोरे आहेत आपल्यासोबत, राम कदम आहेत, राही भिडे, हेमंत देसाई, नवाब मलिक आणि हेमलता पाटील हे सगळे मान्यवर आपल्यासोबत आहेत. पण अक्षय कुडकेलवार आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत, बऱ्याच वेळापासून आहेत. अक्षय, काय ताजी खबर? चंद्रपुरात ऊन तर चांगलंच तापायला लागलंय आता.
मिलिंद सर, आता 10:30 वाजले आहे या ठिकाणी आणि चंद्रपूर या शहरामध्ये उन्हाचा पारा आज आता भर दुपारसारखा चांगलाच तापताना बघायला मिळतो. कदाचित याचाच परिणाम की काय चंद्रपूरच्या मतदानावर होताना दिसतोय. चंद्रपूरमध्ये मतदानाचा टक्का जो आहे तो सकाळी जे 7 ते 9 वाजेपर्यंतची आकडेवारी निवडणूक विभागाकडनं आपल्या हाती आली आहे, यानुसार फक्त या ठिकाणी 2.75 एवढंच मतदान चंद्रपूर शहरामध्ये झालेलं आहे. ऊन यासोबतच जर आपण बघितलं तर अनेक मतदारसंघ बदलले आहेत आणि मतदारसंघ बदलल्यानंतर मतदार याद्यातली नावांचा घोळ या सगळ्यामुळं मतदान केंद्रावर मतदारांची जी गर्दी आहे ती कमी बघायला मिळते. जर गर्दी झालीच तर नाव शोधण्यासाठी त्यांचा गोंधळ उठत आहे. या सगळ्याचा फटका कुठेतरी चंद्रपुरातील मतदानाला बसतो काय असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित झाला आहे. आणि आता जर मतदान झालं नाही सकाळी 11 वाजेपर्यंत तर दुपारी कदाचितच मतदार भर उन्हात मतदानासाठी निघतील आणि संध्याकाळी 5 वाजता जर मतदारांनी गर्दी मतदार संघ या मतदान केंद्रावर केली तर यानंतर ते मतदान पूर्ण होईपर्यंत आलेली लागलेली रांग संपेपर्यंत मतदान थांबवता येणार नाही. त्यामुळे या ठिकाणचा मतदानाचा वेळ हा लांबला जाऊ शकतो. नुकतंच मतदान करून आलेला एक अख्खा परिवार आपल्यासोबत आहे, त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. सर, मतदान तुमच्याकडनं करण्यात आलं का आणि एकंदरीत काय कशा पद्धतीनं मतदान पार पडलं? व्हीव्हीपॅट पहिल्यांदा बघितलं?
हो, देखे ना.
अच्छा सर, कशा पद्धतीने मतदान पार पडलं?
बहुत अच्छी सिस्टम है जिसमें अपना मत कहाँ जा रहा है वहाँ क्लियर दिख रहा है और पूरा नीट एंड क्लीन मतदान हो रहा है।
हाँ, अच्छा, लेकिन धूप काफ़ी बढ़ती दिखाई दे रही है चंद्रपुर, हालांकि इसके लिए ये है चंद्रपुर में काफ़ी धूप रहती है तो, लेकिन धूप का असर दिख रहा है क्योंकि यहाँ कुछ बड़ी बड़ी ये क्यूज नहीं दिख रही है.
चलता है आज थोड़ा सा धूप तो समय समय के अनुसार धूप रहती है, पर अपना मत देना जरूरी है ऐसा हम समझते हैं। थोड़ी सी तकलीफ इस चीज़ के लिए ले लेना चाहिए सभी ने।
सर काय सांगाल?
काहीच नाही, सर्व नॉर्मल आहे.
अच्छा,
वोटिंग केल्यानंतर तुमचं उमेदवाराचं नाव गेलं की नाही ते कन्फर्म दिसते.
मत केलं का तुम्ही?
मत केलं मी.
अच्छा, काय आवाहन कराल आज मतदानाच्या दिवशी? तरुण पिढी आहे, अनेक लोक बाहेर येत नाही, महिला.
प्रत्येकाने मतदान करायला पाहिजे.
जवळपास यंग मुलं आहे नवीन, त्यांना पण पहिली वेळेस त्यांना मतदान करायचं अपेक्षा आहे. त्यांनी अवश्य मतदान करावे. आणि तरुण पिढीला आव्हान असे आहे की मतदान हे सर्वात श्रेष्ठ दान आहे. आपल्याला ब्लड दान तर करतोच आपण, पण मतदान हे उमेदवार कसा निवडायचा हा तुमच्या हातात आहे.
तर आपण या ठिकाणी बघतोय आव्हान मतदारच मतदारांना आव्हान करतायत, मात्र चंद्रपुरातला राजकीय वातावरण तापण्यापेक्षा चंद्रपुरातलं जे भौगोलिक आणि पर्यावरणाचं वातावरण तापलं आणि त्याचा परिणाम मतदानावर किती होतोय.
ऊन जे आहे ते तापलेलं आहे, खरं आहे.